भविष्यात देशभरातील सर्व रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी सोलापुरात दिली आहे.
भाजप वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्र प्रभारी तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी श्रमिक पत्रकार संघात पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी विविध विषयांवर आपली भूमिका मांडली. तसंच मोदी सरकारनं जनतेसाठी सुरू केलेल्या विविध आरोग्य योजनांची माहिती दिली. भविष्यात देशभरातील सर्व रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा विचार सुरू आहे. त्यासाठी लवकरच केंद्रीय आरोग्यमंत्र्यांशी चर्चा करण्यात येणार आहे, असं सांगतानाच प्रत्येक गावात आरोग्य सुविधा पोहोचवण्यास प्राधान्य राहणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिली.
प्रधानमंत्री मोदीजींच्या ज्या योजना आहेत त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे, याचा एक आयुष्यमान भारत जो योजना आहे, मोदीजींच्या अनेक जननी सुरक्षा योजना आहे, माता बाल संगोपन योजना आहे, आमच्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे, हॉस्पिटल्सचं सबलीकरण आहे, रुग्णालयांचं सबलीकरण आहे. सामान्य रुग्णालयापासून ते खेड्यापाड्यात असलेल्या प्रत्येक ठिकाणी मागच्या वेळेस कोविडमध्ये थोडंसं आपल्या गावामध्ये स्ट्रक्चर हे थोडंसं नसल्यामुळे आता आपण प्राथमिक आरोग्य केंद्राला पण कसं बळकटीकरण करता येईल आणि त्या गावामध्ये पण आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने कशा सोयी सुविधा देता येईल, जेणेकरून भविष्यात जर एखादी नॅचरल कॅलॅमिटी आली तर त्या पद्धतीचं आरोग्यातलं एक स्ट्रक्चर हिंदुस्थानात चांगल्या पद्धतीने कसं उभं राहील याकडे माझा जास्त फोकस राहील.
यावेळी त्यांच्या समवेत पश्चिम महाराष्ट्र भाजप वैद्यकीय आघाडीचे सहसंयोजक डॉक्टर राजेश फडकुले हे उपस्थित होते. सोलापूरच्या शासकीय रुग्णालयातील CT scan machine गेल्या 2 वर्षांपासून बंद आहे. याकडे पत्रकारांनी लक्ष वेधलं असता CT scan machine सुरू करण्यासंदर्भात लवकरच डीन यांच्याशी चर्चा करणार आहोत. ही मशीन तातडीनं सुरू करण्यात येईल, असंही खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी सांगितलं.